नमस्कार मित्रांनो, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी पुन्हा एकदा सकाळी सकाळी घेऊन आलो होतो आमच्या म्हशींना माळरानावर चारायला घेऊन. आज तर मी तिचा इंटरव्ह्यू घेणारच म्हणून तिच्याजवळ गेलोच. तेवढ्यात पळत पळत ती तिच्या आईकडे गेली आणि तिने माझे नाव तिच्या आईला सांगितले. मग मी तिला आणि तिच्या आईला खूप लांब लांब बांधले, जेणेकरून ते माझ्याविषयी काय बोलू शकणार नव्हते. यानंतर मी आलो आमच्या माळरानावरील ज्वारीच्या शेतामध्ये. तर हे आहे आमचे माळरानावरील ज्वारीचे शेत. तुम्हाला तर माहीतच आहे, खूप दिवस झाले आमची मोटर बिघडली होती, त्यामुळे मी या ज्वारीला पाणी द्यायला असमर्थ होतो. परंतु आता या ज्वारीची अवस्था पहा, एक पाणी मिळाल्यानंतर ही आता खूप हिरवीगार दिसत आहे, परंतु अजूनही ती माझ्या गुडघ्यापासूनही खूप लहान आहे. अशी ज्वारी लगभग सगळीकडे आहे.
ఛీ! ఎందుకురా నీకు ఈ వేస్ట్ బతుకు? ఛీ! ఎందుకురా నువ్వు బతుకుతావు?
यानंतर नेहमीप्रमाणेच चार वाजता मी या क्रिकेट मैदानावर क्रिकेट खेळायला आलो होतो. परंतु आज पहा, फक्त दोनच मुले क्रिकेट खेळायला आली होती, पण थोड्या वेळाने ही संख्या वाढायला सुरुवात झाली होती. मग लगेचच आम्ही क्रिकेट खेळायला सुरुवात केली. आणि जेव्हा माझी आज पहिली बॅटिंग आली तेव्हा मी पहिल्याच चेंडूला अशा प्रकारचा अप्रतिम असा स्क्वेअर कट लावला आणि माझे आजचे खातेसुद्धा खोलले. आणि याच्याच पुढच्या बॉलला मी पुन्हा एकदा जोरदार मारण्याचा प्रयत्न केला, परंतु मिस टाईम होऊन सुद्धा माझा चौकार गेला. यामुळे आता तर बॉलरला खूपच जास्त राग आला होता. यानंतर त्यांनी त्यांची प्लॅनिंगसुद्धा बदलली आणि माझ्यासाठी एक अप्रतिम अशी फिल्डिंग प्लेसमेंटसुद्धा बनवली. आणि याच्याच पुढच्या बॉलला त्यांनी पहा मला आउट केले.
चल, व्हिडिओ पडला पाहिजे युट्यूबला संध्याकाळी. संध्याकाळी युट्यूबला व्हिडिओ पडला पाहिजे. एक मिलियन व्हिडिओ करा तुम्ही, एक मिलियन फायनल.
त्यांनी मला व्हिडिओ टाकायला लावला आणि मी आज टाकलासुद्धा. यानंतर मी पुन्हा एकदा आलो आमच्या माळरानावर आमच्या म्हशींना घरी घेऊन जाण्यासाठी. परंतु आता मी व्हिडिओ खूपच लांबून करत आहे, कारण म्हस एक तर पळून जाते नाहीतर मला मारायला येते, त्यामुळे मी आता व्हिडिओ लांबूनच करतो. घरी आणल्यावर या म्हशींना आम्ही अशा प्रकारे टाकीचा नळ सोडून टाकीमध्येच पाणी पाजले आणि अशा प्रकारे गोट्यात सुद्धा बांधले. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो, आजपासून ते यापुढील रविवारपर्यंत आता मला या आठवड्यामध्ये एकही सुट्टी नाही, त्यामुळे आता कमीत कमी प्रमाणात व्लॉग पडायला सुरुवात होईल. तरीही तुमचा सपोर्ट मला असाच राहू द्या आणि तुम्ही असेच माझ्या चॅनलवर आणि माझ्यावर प्रेम करत राहा. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.